A I N न्यूजने बिडकीन येथील अतिक्रमणाचा विषय वारंवार लावून धरला. परिणामी येथील अतिक्रमण हटवण्याचा निर्णय बिडकीन पोलिसांनी घेतलाय.
औरंगाबाद पैठण रोडवर औरंगाबादपासून वीस किलोमीटर अंतरावर बिडकीन हे गाव आहे. पैठण तालुक्यातील एक मोठं गाव म्हणून देखील बिडकीनची ओळख आहे. पैठण या ऐतिहासिक शहराला जाण्यासाठी बिडकीन गावाचा सामना होतोच. येथे भरत असलेला मोठा बाजार या गावाची एक वेगळीच ओळख निर्माण करतो. मात्र या गावातून येणाऱ्या जाणाऱ्यांना एक अनुभव नक्की येतो, तो म्हणजे मुख्य रोडवर होणाऱ्या ट्रॅफिक जामचा. प्रत्येक वाहनधारकास हा अनुभव येतोच. येथे ट्रॅफिक जाम होण्याचं मुख्य कारण म्हणजे मुख्य रोडवरील वाढलेलं अतिक्रमण. हे अतिक्रमण वर्षानुवर्षापासून वाढतच चाललंय. आजच्या स्थितीला हे अतिक्रमण एवढं वाढलंय की एका वेळेस दोन मोठी वाहनं जाण्यास कसरत करावी लागते. विशेष म्हणजे याच रोडवर बिडकीन बसस्थानकसुद्धा आहे. त्यामुळं बसला बस स्थानकात जाण्यास अडचण निर्माण होते. काही वेळेस तर बस चालक बाहेरच्या बाहेर निघून जातात. यामुळं वाहनधारक आणि बस प्रवासी यांना मानसिक त्रास सहन करावा लागतो. येथे असलेल्या अतिक्रमणधारकांची दुकाने लाकडी आणि लोखंडी पत्र्याची बनलेली आहेत. त्यामुळे शॉर्ट सर्किट होऊन दुकाने जळण्याचे प्रकारही गेल्या काही दिवसात समोर आले आहेत. या संदर्भात ए I N न्यूजनं बातमी प्रसिद्ध केली होती. त्यानंतर औरंगाबाद ग्रामीणचे पोलीस अधीक्षक नवीनचंद्र रेड्डी यांनी मुख्य रोडवरील वाहतुकीस अडचण करणारे सर्व अनधिकृत दुकानावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यानंतर बुधवारी बिडकीन पोलीस स्टेशनला पोलीस, ग्रामपंचायत, गावातील पदाधिकारी आणि अतिक्रमणधारकांची बैठक घेण्यात आली. यावेळी बिडकीन येथील रोडवरील अतिक्रमणधारकांची दुकाने काढण्याचा निर्णय घेण्यात आला. पोलिसांनी सर्वांना दोन दिवसाचा अवधी दिलाय. दोन दिवसात जर हे अतिक्रमण काढले नाही तर कायदेशीर कारवाई केली जाईल असं पोलिसांनी सांगितलंय. त्याचप्रमाणे येथील रोडवर अनधिकृतपणे लावलेले होर्डिंग सुद्धा काढण्याचा आदेश पोलिसांनी दिलाय. या सर्व कामात बिडकीन ग्रामपंचायतीने हे पुढाकार घेतलाय. पोलिसांच्या सहकार्यानं गावाच्या हद्दीतील अतिक्रमण काढू अशी ग्वाही बिडकीनचे सरपंच अशोक धर्मी यांनी दिली आहे. पोलिसांच्या या बेधडक कारवाईच्या आदेशाचं स्वागत जनसामान्यांकडून होतंय. या कारवाईत अतिक्रमणधारकही स्वतः प्रतिसाद देत असल्याचं दिसतंय. त्यामुळे आता बिडकीन येथून प्रवास करणाऱ्या वाहनधारकांना होत असलेला त्रास आता कमी होणार हे नक्की. मात्र ही कारवाई खरंच यशस्वी ठरेल का हे पोलिसांनी केलेल्या कारवाईनंतरच स्पष्ट होईल.
बिडकीन बसस्टँड आणि औरंगाबाद पैठण रोड ह्यावर हा जो मुख्य रस्ता आहे तिथे बिडकीन बसस्टँडच्या आजूबाजूला अतिक्रमणं मोठ्या प्रमाणावर होती आणि मागील बऱ्याच दिवसापासून आमचा प्रयत्न चालू होता की हे त्या अतिक्रमणं हटवायचे. तर त्या संदर्भात आज आम्ही मीटिंग घेतली. ज्यांची ज्यांची दुकानं रोडवर आहेत त्यांना सर्वांना बोलवलं आम्ही. अशा जवळपास सत्तर ते ऐंशी लोकांनी प्रतिसाद दिला आम्हाला आणि ते सर्वच लोक आले होते. त्या बैठकीला सगळं व्यापारी, बिडकीनचे प्रतिष्ठित नागरिक आणि बिडकीनचे सरपंच हे सुद्धा उपस्थित होते. आम्ही सर्वांना आवाहन केलं की आपण स्वतःहून हे अतिक्रमण काढावे. लोकांनी प्रतिसाद दिला, काही लोकांनी आडेवेडे घेतले, पण शेवटी सामंजस्याने लोक तयार झाले की आम्ही अतिक्रमण काढू, पण आम्हाला पर्यायी जागा द्या.
त्या संदर्भात भाजीपाला विक्रेत्यांचाही प्रश्न होता. त्या संदर्भातून आम्ही अशोक धर्मे यांच्याशी बोलणं केलं. तर धर्मेंचं असं बोलणं होतं की आम्ही एक पाच ते सहा दिवसामध्ये नवीन ठिकाणी जागा तयार करून देऊ, एक दीड एकर त्यांना जमीन देऊ, तोपर्यंत तुम्ही थोडंसं हे करा, सामंजस्याने घ्या. तर मग आमच्यामध्ये असं झालं की तोपर्यंत जो मधला काळ आहे तो बाजारतळामध्ये जातील, जे काही भाजीपाला विक्रेते, फळ विक्रेते बाजारतळामध्ये जातील आणि तिथे विक्री करतील. आणि नंतर इकडची बिडकीन बसस्टँडच्या मागची जी जागा ग्रामपंचायती आहे ती व्यवस्थित केल्यानंतर त्या ठिकाणी ते शिफ्ट होतील. तर ह्या सर्वांना व्यापाऱ्यांनी प्रतिसाद दिला. काही व्यापाऱ्यांची दुकानं रस्त्यावर आलेली होती, पंधरा पंधरा वीस वीस फूट त्यांनी शेड टाकले होते. त्यांनी पण प्रतिसाद दिला की आम्ही आम्हाला दोन तीन दिवसाची मुदत द्या, आम्ही निश्चितपणे हे अतिक्रमण आमचे आमचे वापस काढून घेऊ.
असं असलं तरी मात्र ज्या जागेवर हे अतिक्रमण झाली आहेत ती जागा सार्वजनिक बांधकाम विभागाची आहे, त्यामुळे त्यांनी कारवाई करणं अपेक्षित होतं. सदर विभाग याकडे डोळझाक करतोय. जर याविषयी कोणी आवाज उठवला तर फक्त नोटीस काढण्यात येते आणि पुन्हा जैसे ते परिस्थिती निर्माण होते. सार्वजनिक बांधकाम विभाग याकडे का लक्ष देत नाही याचं उत्तर मात्र कोणालाही मिळत नाहीये.
बिडकीन पुलिस स्टेशन में हमको बुधवार के दिन बुलाया गया था. हम गए थे वहाँ पर मीटिंग में और मीटिंग में जो पुलिस साहब ने बोले थे कि बातमी साहब ने कहा था कि आपके गाड़ी पीछे पीछे ले, तो हमने दस दस फीट गाड़ी पीछे ले लिए, लेकिन फिर भी अगर कोई सहकार्य हो तो हम उनकी तरफ हमारी तरफ से सहकार्य करेंगे. ट्रैफिक जाम नहीं होने इसके लिए हम पूरा पूरा सहायता करेंगे. जो भी ट्रैफिक जाम होता है वो हम उसको हटाएंगे. और हमको बोला गया था गाड़ी पीछे ले लो, हम गाड़ी पीछे ले लिए दस दस फीट पीछे, लेकिन अभी भी अगर ट्रैफिक का कोई प्रॉब्लम रहे तो हम गाड़ी निकालेंगे.
बिडकीन येथे बुधवारी बैठक बोलण्यात आली होती पोलीस स्टेशनतर्फे. तिथे गेलो आम्ही मिटिंगला. पोलीस लोकांनी सांगितलं आम्हाला का तुम्ही दहा दहा फूट टपरी मागं घ्या. आम्ही माग घेतली दहा दहा फूट आणि बिडकीन पोलीस स्टेशनला आणखीन बी सहकार्य करू, आणखीन जरा थोडंफार मागं घ्या म्हणलं, थोडंफार माग. पोलिसांचं खूप सहकार्य करू आम्ही, पोलिसांना काही तकलीफ होऊन देणार नाही आणि वाहतुकीला बी तकलीफ होणार नाही याचा आम्ही जरा.